नमस्कार, महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्य साने गुरुजी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून श्री गजानन माऊली पॅनलला भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. आज आपण पाहत आहोत की दोघं पॅनलकडनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत श्री माऊली गजानन पॅनलचे प्रमुख आदरणीय राजेंद्र पाटील सर. आज आपण त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार
दोघं निव दोघं पॅनलतर्फे निवडणूक एकदम जोरात सुरू आहे. तर नेमकं दर्पणने पाहिलं असता की दोघं पॅनल प्रमुख आणि पॅनलच्या उमेदवारांनी एकमेकांवर आरोपाच्या फैरी झालेल्या आहेत, तर तुम्ही याकडे कसे पाहता?
सर, आपल्याला ज्ञात आहे, निवडणूक आली म्हणजे आरोप प्रत्यारोप येतात आणि आम्ही जे पाच वर्ष कार्य काम केलेलं आहे सर, त्याच्यामुळे आम्ही आरोप प्रत्यारोपकडे बिलकुल लक्ष देत नाही. आमचं केंद्र एकच आहे, आम्हाला फक्त आणि फक्त सभासदी आणि पतपेढीचं हित जोपासायचं आहे. त्याच्यामुळे आरो आरोपांकडे काही लक्ष द्यायची गरजच नाही.
सर, नेमकं जी ज्या पतसंस्थेची निवडणूक लागलेली आहे, या पतसंस्थेचा इतिहास किंवा या पतसंस्थेचा प्रवास आणि याची पार्श्वभूमी याबद्दल काय सांगाल सर तुम्ही? कशी आहे याची पार्श्वभूमी?
सरजी, पूज्य साने गुरुजी पतसंस्था ची पार्श्वभूमी बघितली तर खूप साधी आणि सरळ आहे सर. खूप सर्वसामान्य हरिभक्तपरायण मारवडचे शांताराम बापू यांनी आणि देसाई बापू अमरगाव हायस्कूलचे यांनी ही मुहूर्तमेढ रोवली सर. यांनी आपल्या पिशवीमध्ये ही पतसंस्था घेऊन नूतन मराठा असेल, मारवड संस्था असेल, मुडी संस्था असेल, इतर निम निमची शाळा असेल, अशा अनेक शाळा मिळून त्यांनी पिशवीमध्ये सभासद केले. आणि इथं जेव्हा अरुणभाई गुजराती मार्केटला आले, त्यांच्या हस्ते सगळ्यात अगोदर फक्त पाच चेक दिले सर यांनी, दोन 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 हजार रुपयाचे. असं दहा हजार रुपयापासून या पतसंस्थेची सुरुवात झालेली आहे. आणि या पतसंस्थेची व्यवस्थित भरभराट चालू असताना काही मधल्या काळात सर, काही भूतकाळातील कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे ती थोडी डबघाईला गेली होती. पण गजानन रूपी पवार सरांनी इथं आपलं स्वतःचं पॅनल निवडून आणलं आणि त्यांनी या पतसंस्थेला पुनर्जीवित केली. आणि दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये काही हितचिंतक यांनीसुद्धा पॅनल टाकलं सर, आणि आम्ही या पवार सरांच्या सोबतीला आमच्यासारखे सर्वसाधारण माणसं घेऊन यांनी आपलं पॅनल तिथं वर्चस्व सिद्ध केलं, कारण त्यांची कामाची पावती होती. आणि तेव्हापासून आम्ही जेव्हा तिथं गेलो सर, तेव्हापासून तर आजपर्यंत पतपेढी एकदम भरभराटीला आलेली आहे. त्याच्यामुळे या पतपेढीचं आणि या पतपेढीवर कायमस्वरूपी सर हरिभक्त आणि माऊली या लोकांचंच तिथं वर्चस्व राहिलेलं आहे किंवा तिथं लोकांनी यांनाच आशीर्वाद दिलेला आहे. त्याच्यामुळे आजसुद्धा मला शंभर टक्के ग्वाही आहे की हरिभक्त आणि माऊली लोकांवरच विश्वास ठेवतील असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
गेल्या पंचवार्षिकमध्ये आपण अ, तिथं निवडून गेलेले होते, तर नेमकं तुम्ही तो कार्यकाळ बघितला आहे, तर या या दरम्यान नेमकं कोणकोणती आव्हाने होते पतसंस्थेमध्ये, काय सांगाल सर?
सर, सगळ्यात अगोदर जे आव्हान होतं सभासद हित आणि पतसंस्थेचं हित कसं जोपासलं जाईल. सर, सभासदांचं हित जोपासण्यासाठीच आपण तिथं जात असतो. त्याच्याकरता आम्हाला सगळ्यात पहिलं जे आव्हान होतं, सभासदांना आपल्याला जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल. सर, आम्ही जेव्हा गेलो तिथं फक्त दोन हजार दोन लाख रुपये जामीनकी कर्ज आणि सत्तर हजार विशेष कर्ज दिलं जात होतं. आणि जामीनकी कर्जावर व्याजदर होते तेरा टक्के आणि विश सॉरी जामीनकी कर्जावर व्याजदर होते अकरा टक्के आणि विशेष कर्जावर व्याजदर होते तेरा टक्के. सर सर आम्ही तिथून जेव्हा प्रवास सुरू केला तर आज आम्ही सभासदांना जामीनकी कर्ज साडेपाच लाख रुपये देतो आणि विशेष जे कर्ज आहे ते आम्ही पाच लाख रुपये देतो. आणि जामीनकी कर्जाचे व्याजदर आहेत आठ टक्के आणि विशेषचे जे व्याजदर आहेत ते नऊ पॉईंट पाच टक्के आहेत सर. आणि वर्गणीच्या आतील जर आमच्या सभासद बंधूंनी घेतलं त्यांना फक्त साडेसात टक्के ठेवलेले सर. एवढंच नाही सरजी, तिथं जी या पवार सरांनी फार मोठी इमारत उभी केलेली आहे, तिथं खाली एक लहानसा सातशे आठशे लोकांचा कार्यक्रम होईल एवढा हॉल आहे, वरती चार रूम आहेत. तर हे हे सुद्धा पवार सरांच्या याच्यामुळे तिथं सुद्धा आम्ही अगदी कुठलंही संचालकांचे हित जोपासलं जावं हीच काळजी घेतली. त्याच्यामुळे आम्ही सभासदांना पन्नास टक्के किफायती दराने त्यांच्या सवलतीवर त्यांच्या कार्यक्रमांना किंवा त्यांच्याकडे कोण नातेवाईक आले त्यांच्यासाठी आम्ही रूम उपलब्ध करून देतो, हॉल उपलब्ध करून देतो. सर
आपण आपल्या कार्यकाळामध्ये नेमकं असे अ, कुठले महत्वाचे निर्णय घेतले होते, काय सांगाल?
सरजी, पहिला जो निर्णय घेतला आम्ही तो कन्यादान योजनेचा. या कन्यादान योजना कन्यादान योजनेमध्ये सभासद जे पाल्य आहे, मुली आहेत, या मुलींच्या पहिल्या मुलीच्या लग्नाच्या प्रित्यर्थ आम्ही पाच हजार रुपयाचा धनादेश देतो. आणि दुसरं आहे ऑनलाईन. आम्ही संपूर्ण पतसंस्था ही ऑनलाईन करून दिलेली आहे आम्ही सगळ्या संचालक मंडळांनी. आणि जास्तीत जास्त व्याजदर कसा कमी कर करता येईल हा आमचा मानस होता. आम्ही माध्यमिक जळगाव जिल्ह्याच्या माध्यमिक पतसंस्थेच्या खालोखाल व्याजदर आणून ठेवलेले आहेत सर, आणि जास्तीत जास्त कर कर्जमर्यादा वाढवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट सर, आम्ही सतत सात मी जेव्हापासून दोन हजार पंधरापासून आम्ही सगळे गेलोत तेव्हापासून तर आजपर्यंत आम्ही पंधरा टक्का दराने डिव्हिडंड देत असतो सर.
अ, सर, आता आपण निवडणूक लढवतायत परत, जर सपोज आपण निव- निवडणूक अ, जिंकलात तर आपण नेमकं सभासद सभासदांच्या हिताचा केंद्रबिंदू मानून अ, पतसंस्थेचा आणि सभासदांच्या हिताचा नेमकं आपण काय निर्णय घेणार, काय सांगाल?
सर जी, सगळ्यात पहिला निर्णय घेणार आहे मी की ज्या सभासद बंधूंना फक्त दोन मुलं आहेत त्यांच्याही मुलांना विवाहप्रित्यर्थ ज्याप्रमाणे आपण मुलींच्या लग्नाच्या वेळेस पाच हजारचा धनादेश देतो, तसं मुलांच्या लग्नाच्या वेळेस, एका मुलाच्या लग्नाच्या वेळेस सुद्धा आम्ही पाच हजार धनादेश देण्याचा मानस आहे आमचा. दुसरं, सतत आम्ही जोपर्यंत आमचा कार्यकाळ राहील तोपर्यंत आम्ही पंधरा टक्के डिव्हिडंड देऊ अशी सभासद बंधूंना ग्वाही देतो. आणि तिथं जे चार रूम आहेत सर, त्या चार रूम आपण लॉजिंगसाठी वापर करतो, पण लॉजिंगचं आपल्याकडे लायसन नाही आहे. आणि जर लायसन काढलं तर सभा आपल्या पतसंस्थेला खूप मोठा कर रूपाने भुदण लागेल आणि तेवढा त्या मानाने तेवढा तिथं लॉजिंगचा व्यवसाय होत नाही. त्याच्याकरता एक किंवा दोन रूम आम्ही तिथं सभासद पाल्यांसाठी अभ्यासिका वर्ग चालू करणार आहेत. आणि आपल्या तालुक्यातील जे M P S C, U P S C देणारे मुलं असतील, शिक्षक असतील किंवा शिरसाळ्याचे विजय पवार सर आहेत, यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन जे जे पुस्तकं तिथं लागतात ते पाच पन्नास हजार एक लाखापर्यंत पुस्तकं आम्ही तिथं ठेवण्याचं, तेवढं ग्रंथालय उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे. तसंच अजून तिथं आमचं ऑनलाईन केल्यानंतर एन एफ टी बाकी आहे, ती एन एफ टीसुद्धा सुरू करायची आहे. आणि आमच्या सभासद बंधूंचं सर आजचा दिवस चांगला आहे, उद्याचा काय येईल आणि कोणावर येऊ नये ही मी सभासद बंधूंना आग्रह म्हणजे चुकीचं ते चुकीचं होईल बोलणं, पण हा जो मयत निधी आहे हा मयत निधीमध्ये कशा प्रकारे वाढ करता येईल हाही आमचा मानस आहे. आणि शेवटचं सांगतो सर, आम्ही तिथं सगळ्यात अगोदर आपले गस असेल, माध्यमिक असेल, यांनी जी ॲक्सिडेंटल पॉलिसी केलेली आहे त्याचप्रमाणे आम्ही ॲक्सिडेंटल पॉलिसीसुद्धा करणार आहोत.
अ, पाहिलं मित्रांनो, राजेंद्र पाटील या पॅनल प्रमुख अ, सरांनी अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि जी विकासाची परंपरा होती ती कायम ठेवत आगामी काळातही अ, राजेंद्र पाटील सर हे पतसंस्थेचा विकास म्हणजे विचाराधीन आहेत. अ, तर आपण त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करूया आणि माऊली पॅ- पॅनलला आपण विजयी कराल असेही मी दर्पणच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. नमस्कार सर.